मराठवाड्याच्या शेवटच्या बॉर्डरवरचं आमचं हे गाव आहे. नेमकं काय होतं, इथून तीन किलोमीटरवरच डोंगर आहे आणि तिथेच ही सगळी ढगफुटी झाली. तिथून जो पाणी आला तर यांचं ते खडकाड म्हणून जी नदी आहे, खटकाळ नदी आहे, खटकाळ नदी, या दोघं नद्यांचा प्रवाह एका ठिकाणी बेकार पाऊस झाला की नशीब तो सकाळी झाला दहा वाजता, साडेआठ नऊ वाजता.
अरे आम्हाला मुलाखत घ्यायची ना.
जर तो रात्री झाला असता तर पाचशे जनावर मेले, कदाचित पाचशे लोक मेले.
या ना या ना या.
आणि लगेच रात्री रात्री पूर्ण
दुसऱ्या रात्री त्याच्याने जास्त झाली.
दोनशे पंचवीस एम एम दोनशे पंचवीस एम एम पाऊस होता इथे.
विषय म्हणजे पहिले नालीचं खोलीकरण व्हायला पाहिजे.
आता त्याच्यात अशी झाली आहे भाऊ, त्याच्यात अशी परिस्थिती आहे की तो पूर्ण आहे खाली खडक, इथून तर त्या बॉर्डर पर्यंत म्हणजे मराठवाड्याच्या बॉर्डर पर्यंत साडेतीन किलोमीटरची लांबी आहे.
बाजू
साडेतीन.
पंचनामे झाले ना
पंचनामे चालू आहे, चालू आहे.
झाले नाही बाजू पंचनामे.
आप्पा एक मिनिट ऐका आप्पा, हे पा एक लक्षात घ्या, प्रांत साहेब इथे आहेत. आपलं असं ठरलंय की पहिल्यांदा नदीच्या आजूबाजूचे जे आहेत जमिनी ज्या खरडून गेल्या त्या सगळ्यांचे पंचनामे ऑलरेडी झालेले असतील.
हा नाही ना,
जर नसतील, ऐका
नाही ऐका ऐका ना,
आज सुरुवात
ऐका ना, जर नसतील काय झालं होतं आपल्या घरी म्हणजे आपल्या गावात सा अडीचशे घरांचं भाऊ अशी परिस्थिती होती की तुम्ही जरी पाहिलं तरी डोळ्यातून अश्रू गळायची अशी परिस्थिती होती.
सुरुवात झालेली आहे. त्यांचे पहिले पंचनामे
तर पहिले त्यांचे आपण पंचनामे केले, पण तुम्ही काळजी करू नका, एक इंच सुद्धा जागा बिना पंचनाम्याची सुटणार नाही. आज होईल, उद्या होईल, दोन दिवसांनी होईल, पण चिंता करण्याची आवश्यकता नाही. शंभर टक्के तुमचं नुकसान झालेलं आहे, ते रेकॉर्डवर येईल. हा
आणि आप्पा एक आप्पा एक दुसरा विषय असा होता आप्पा भाऊ, जी आमच्या दोन नद्या आहेत त्या जिथं पाणी त्यातच घ्यायचं होतं आपल्याला ह्या, ते कसं होतं दोघं नद्या एक असल्यामुळे ते दगडी आणि बामणी खटकाळजवळ ती
जायचं काम ठेवलं नाही त्यांनी. बाजूला मला बोलायला द्या आपल्याला. हा, त्यांचे सांड काढायला लागेल ते.
दगडी आणि बामणी भाऊ,
एकत्र होती.
हा, त्याच्यामुळे हा प्रभाव वाढतो.
हा आणि त्या धरणाचा पाझर पाणी कडं काय काढलंय.
भाऊ आप्पासाहेब, आपण एक वेळेस मागे चार वर्षापूर्वी तिथे गेलो होतो भाऊ आम्ही.
हो ना,
प्रस्ताव दिलेला आहे,
नाही आताही गेलो ना,
आप्पासाहेब होते त्यावेळेला.
आताही गेलो आपण,
आता पण आता पण
आताही जाऊन आलो.
हा
पण लोकमतच्या माध्यमातून तुम्हाला असं आम्हाला विचारणा करायची आहे की ज्या मराठवाड्यातून दोन नद्या येतात आणि मराठवाड्यात जे धरण आहे त्या धरणाचं पाणी ज्या नदीत उतरायला पाहिजे तिकडे गेलेलं नाही.
बामणी आणि दगडी.
बामणी नावाची नदी आहे, Satgaon शिवारात येते.
त्याच्यात उतरवला गेला आहे
पण आप्पासाहेब त्यावेळेला होते, असा निर्णय त्यावेळेला झाला होता, आप्पासाहेबांनी केला होता की ज्या दोन नद्या आहेत त्या दोन नद्यांना जर वेगळा कालवा करून आपण जर हे सातगावचं धरण आहे मोठं, याच्यात उतरवलं जास्तीचं पाणी जास्तीचं पाणी जर आपण हे कालवा करून इकडे घेतलंय तर भविष्यामध्ये कधीच असा प्रसंग येणार नाही. आणि त्या बामणी नदीवर जे धरण आहे छोटं गौरे धरण म्हणून, त्यामध्ये आपल्याला तिथं एक कॅनल हे काय म्हणतो गेट बसवून ते धरण भरून घेता येईल.
त्याच्याकडे.
पण जेव्हा असा प्रसंग येईल नाही त्याचं पाणी सांगतो.
आता याच्यावर आहे ना बरं का, ऐका ना सर, सर ऐका ना, ऐका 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 ना, माझं काय म्हणणं आहे, आज आपण पहिल्यांदा ज्या घरांचं झालेलं
बरोबर आहे.
हे नुकसान खरडून गेलेली जमीन, शेतकऱ्यांचं नुकसान.
नुकसान आणि शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान, ऐका ना,
त्याची गेलेली विहीर, त्याची गेलेलं ठिबक, त्याचं गेलेलं सोलर,
माझं काय,
बरोबर
सगळं बघावं लागेल आपल्याला.
आपण काय करू, मी एक मिनिट ऐका ना, आपण एक मिनिट ऐका आप्पा.
हेच भाऊ, हे हे योग्य आहे.
माझं तर असं म्हणणं आहे, ऐका ऐका आप्पा, तुम्ही ते तलाठी, सर्कल, कृषी अधिकारी, प्रांत साहेब, तहसीलदार सगळं सोडून द्या. अजिबात काळजी करण्याची आवश्यकता नाही. ते सुद्धा माणसंच आहे, त्यांनी ही परिस्थिती पाहिलेली आहे, फक्त वेळ द्या.
मिळेल.
हो
दुसरा एक विषय सांगतो, जी सूचना यांनी केली याच्यावर एक महिनाभर जाऊ द्या.
बरोबर
महिन्याभरानंतर आहे ना मी सगळ्या मंत्र्यांना इथे आणतो. जलसंपदा मंत्री येतील, पालकमंत्री महोदय येतील, आपल्या आणखी संजय सावकारे साहेब येतील, सगळ्या मंत्र्यांना आणून सगळे आमदार आपण येऊ, सगळ्या ग्रामस्थांना बसू, आपण व्यवस्थित कृती आराखडा तयार करू आणि मग भविष्यात अशी जरी वेळ आली तर नुकसान होणार नाही याच्याकरता आपण दक्षता घेऊ.
बरोबर बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर.
आणि भाऊ
ऐका ना, ऐका ऐका, हे पहा, ओला दुष्काळ म्हणजे ऐका, ओला दुष्काळ म्हणजे तुम्हाला एक सांगून देतो आता. ऑलरेडी प्रांत साहेब मंत्री महोदयांनी कलेक्टरशी चर्चा करून टाकलेली आहे. याच्यात जे खरडून जमीन खरडून गेलेल्या जमिनी आहेत नाल्याच्या नदींच्या बाजूच्या, त्या त्यांचाच वेगळा पंचनामा होईल. बाकी पिंपळगाव, शिंदाड आणि वरखेडी हे तिघं सर्कल शंभर टक्के ओला दुष्काळ जाहीर होईल. तो सकाळी साडेआठ नऊ ला झाला.
पूर ओसरल्यानंतर अडीच ते तीन फूट गाळ होता घरात, चिखल अडीच ते तीन फूट. माझ्याकडे फोटो आहे, तुम्हाला पाहिजे तर दाखवतो मी.
बरं का आप्पा, इकडे बरं का भाऊ, इथे नव्वद घरकुलं डिटेक्ट केले आपण, इकडचे नव्वद,
तर आता
हे बघा,
त्यापैकी जुने बांधलेले आहेत आणि आता काही नवीन झालेले आहेत.
यांना आता बरं का प्रांत साहेब, प्रांत साहेब
तर असं मा- माझं एक प्रांत साहेब
साहेब आहेत का?
हा ते पुढे किट द्यायचे.
हे बघा पाटील साहेब,
ऐका ना भाऊ,
फोटो बघा तुम्ही.
एक मिनिट जरा, एक मिनिट भाऊ, मला असं वाटतं आता अशी कंडिशन झाली आहे घरांची, तर मला असं वाटतं की हे जे यांचे दोन अडीचशे घरं आहेत हे कलेक्टर, सीओ, बीडीओ यांच्याशी बोलून, प्रांताशी बोलून विशेष बाब म्हणून यांना डायरेक्ट
ऐका, पाहिलं पाहिलं,
बघू ना आपण.
घरकुलं मंजूर करून जर का दिले.
हे सगळे एस टी आणि मुस्लिम आहेत शबरीमध्ये, तडवी सगळे शबरीत बसतील ना, ऑलरेडी काही मंजूर आहे
हो, तडवी आहे, तडवी गरीब लोक आहे सगळे, तडवी सगळे शब्द, फक्त त्याला विशेष बाब नाही, आपल्यावाले नव्वद आहेत ना सगळे, हा
हो ना. मग असे जे जे आता जे बसणार आहेत निम्म्याच्या वर बसून जातील
जे बसणारे आहेत ते बघू आणि निम्मेच्या वर ऑलरेडी ज्यांचे मंजुरी ते राहून दुसरी किती राहतात ते पाहूया.
ते सगळे आपल्याला ते घरकुलांचं
ते राहतात. तो एक मी आज डीआरडीच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, पण ते तिकडे बैठकीत होते. सकाळी मी लवकर येतो म्हणे. मी म्हणलं बीडीओना हे सगळं घरकुलाच्या संदर्भात वरती एवढी प्रचंड मोठी जागा आहे भाऊ, दोनशे एकर तर पडीत पडलं इथं, ते थोडंसं हा
बघा आपण करू.
सगळ्यांना तिथे शाळेत पाठवून.
आश्रम.
हे पहा, ऐका आता एक मिनिट ऐका, थोडस एक आठ दहा दिवस पंधरा दिवस थोडस आता तुमच्या खाण्यापिण्याची आम्ही सगळी व्यवस्था करतोय. राहायला हा
सकाळी सकाळी कोणा सकाळी कोणा तरी सकाळी कोणा तरी चाट मारली, धरण फुटलं, आम्ही असं चाललो पोरं सोरं.
काहीच नाही राहिलं नाही. त्या अफवांना घाबरू नका, काहीच घाबरू नका, नाही, काही काही काळजी नका.
हे घेऊन जा, जा तुम्ही आता निघा.
हा चला जा जा तुम्ही निघा.
या मायला द्या.
या मग.
हे घे. हा, जा चला.
जा आता.
तो पितोल बेटा, तो क्या नाही.
आहे तिथे आता.
सगळ्यांचं देतील, काळजी करू नका. हे आमचे उपसरपंच ताई आहे.
गर्दी आहे. भयानक मेहनत आहे बरं भाऊ, डायरेक्ट उपसरपंच.
हा, एकदम डेंजर.